दौलत संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात राष्ट्रीय अभिमानाचा दिवस साजरा. विद्यार्थ्यांचा गौरव आणि कृतज्ञतेची जाणीव देणारा सोहळा.
हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणानं झाली. ध्वजारोहण दौलत संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, उपप्राचार्य आर बी गावडे, कार्यालयीन अधीक्षक प्रशांत शेंडे आदी उपस्थित होते. प्राचार्य अजळकर यांनी सर्वांचं स्वागत करत कार्यक्रमाचं महत्त्व अधोरेखित केलं. यानंतर अकरावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रेरणादायी शब्दात शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक कैवल्य काळे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक आर बी गावडे यांनी केलं. महाविद्यालयीन परिसरात भारलेला उत्सव, गौरवाचा क्षण आणि सामाजिक कृतज्ञतेची भावना यांचं सुंदर प्रतिबिंब या कार्यक्रमातून पाहायला मिळालं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.